तर मंडळी डायरेक्ट तुम्ही म्हणाल की सकाळी तर जेवण करायला या म्हटली आणि लगेच आता म्हणजे चेंज, तर म्हणजे दुपार होऊन गेलेली आहे, संध्याकाळ झालेली आहे आणि माझी जी कामं होती ती कामं मी आवरून घेतली. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. भांडी छानशी लावलेली मस्त दिसत आहेत आणि छान वाटतं जरा असं सुटसुटीत सगळं आहे. आता फक्त ओव्हनवरचा कवर धुवायचा राहिलेला आहे, तो आता धुवून मी त्याच्यावर टाकून घेईन आणि मग होऊन जाईल. तर बघा या पद्धतीने असं ह्या सगळा पसारा लावलेला आहे आणि किती छान वाटतं आहे ना. जरा म्हणजे स्वच्छता जेवढा हात फिरेल तेवढं भारी वाटतं नाही का. तर चला आज थोडंसं लेट झालेलं आहे कारण उठायलाच लेट झालं. कालच्या कामाने जाम अंग सगळं दुखत होतं आणि त्यात आहोंना जायलासुद्धा उशीर झाला. आहो तर पटकन जेवण केलं आणि गेले, त्यांनासुद्धा उशीर झाला जायला आज. तर आता आम्ही जेवायला घेतो. आता माझं किरकोळ काम राहिलेलं आहे ते आता मी आवरून घेते आणि नंतर पुन्हा बोलूया. तर मी आता जेवण करते. आज फक्त भुर्जी आणि भाकरी बनवलेली आहे. तर आता या मंडळी जेवण करायला. तर मंडळी डायरेक्ट तुम्ही म्हणाल की सकाळी तर जेवण करायला या म्हटली आणि लगेच आता म्हणजे चेंज, तर म्हणजे दुपार होऊन गेलेली आहे, संध्याकाळ झालेली आहे आणि माझी जी कामं होती ती कामं मी आवरून घेतली आणि आज माझी अपॉइंटमेंट आहे, तर आज मी निघाली आहे वाईला आणि आजची ही चौथी फेरी आहे. आता बघूयात आज काय ट्रीटमेंट होते ते आणि पुढे मग कॅब बसवली जाईल. तर आता निघाली आहे. साडेपाचची अपॉइंटमेंट आहे, साडेचार वाजलेले आहेत. तर आता तयारी तर झालेलीच आहे, आता फक्त निघायचं बाकी आहे. तर आता पटकन आवरते आणि निघते, म्हणजे झालेलंच आहे, निघायचंच आहे. आज जी किरकोळ कामं होती म्हणजे जे राहिलेलं होतं ते सगळं, तो थोडासा पसारा होता तो लावून घेतलेला आहे. आणि बाहेरच्या रूममध्ये म्हणजे हॉलमध्ये बराचसा पसारा होता, तुम्ही पाहिलंच होतं, तर तोसुद्धा सगळा ठेवून घेतलेला आहे आणि फरशी वगैरे सगळी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. <laughs> आणि बाकीची काही किरकोळ कामं होती तर तीसुद्धा झालेली आहे. तर चला आता निघते आहे वाईला. तर मंडळी वाईला जाऊन आले आणि आजची ट्रीटमेंटसुद्धा झालेली आहे आणि यायला खूप लेट होतं कारण अपॉइंटमेंट लेटची असते, सहाची वगैरे असते, चार साडेचार ते सहा अशा या दरम्यान. आणि त्यावेळेस मग म्हणजे होतं आणि मीनाक्षीचं पार्लर बाजूलाच आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ तिच्याकडे जातो आणि मग तिथून ते भूल उतरेपर्यंत वगैरे थांबावं लागतं म्हणून, आणि मग ते झालं की मग घरी यायचं असं. तर घरी आलेली आहे, जेवण वगैरे झालेलं आहे आणि स्नोव्या बघा कसा सुस्तवलेला आहे ते बघा, निघालाच लगेच. कुठे निघालास ना? माईकडे, माईकडे आलं बाळ.
कुठे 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 स्नो? चल ये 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 मांडीवर, ये. <laughs> बघा हा लाडोबा आलेला आहे आता मांडीवर बसायला आणि आता बसलेला आहे मांडीवर. अय्या बघा आमच्या लाडोबा कशा बसलाय, कशा बसलाय आमच्या लाडोबा. कोण आहे रे स्नो? कोण आहे कोण आहे? मळलाय तर इतका मातीमध्ये नुसता घुसळून घुसळून आला आणि त्याला ते हे चिकटलंय, काय म्हणतात त्याला, कुसळासारखं ते का पांढरं, ते काढायला गेलं ते बघ त्याचे केसच निघतायत त्याच्याबरोबर.
केसच आहेत बघ माझ्या सगळ्या जर्किंगला केस लागले, आता तर धुतले.
काय स्नो, कुठे गेलेलं बाळ माझं? कुठे गेला होता तू? गंदू गंदू होऊन आलायस ना. आणि स्नो स्नो सुस्तवलाय स्नो. स्नो पण छान कॅट फूड खाऊन आलेला आहे, दूध पिऊन आलेला आहे आणि येऊन आता बसला आहे मांडीवर, है ना. आणि अशी मया करायला सांगतो बाळ माझं, मया कर म्हणतं, असं गोंजरायला लागतं, लाड करायला लागतं बाळाच्या. हो <laughs> असं लाड करायचा. लाडोबा झालाय नुसता लाडोबा, है की नाही? सगळा कलरच बदलून गेला. आता उद्या शंभर करूयात काय, सगळी कुसळण बिसळण कुठं जाऊन आलाय काय माहिती, है ना गंदू बाबा. तर मंडळी छान जेवण वगैरे झालेलं आहे आणि आजचा दिवससुद्धा कारणी लागलेला आहे. जी कालची थोडीशी कामं राहिली होती ती पण पूर्ण केली, दुपारपर्यंत ती आवरली आणि त्यानंतर मग आवरून संध्याकाळी वाईला गेले आणि वाईवरून आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि छान असं स्नोबरोबर गप्पा मारत बसलो. पण आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच हा व्हिडिओ इथे थांबवण्याची. हो ना स्नो? स्नो स्नो सुस्तवलाय स्नो. आजपासून आपल्या आशुताईंचे पेपर चालू झालेत आणि आता सव्वीस जानेवारी आले.
हम्म
सव्वीस जानेवारी,
सत्तावीस.
सत्तावीस. तुमच्या कॉलेजमध्ये नसतो ना काय कार्यक्रम?
आम्हाला नाही बोलत तिथं.
हॉस्टेलवाल्यांना बोलावतात.
होय. तर चला, सव्वीस जानेवारी मस्त मुलांची रंगीत तालीम असते आणि छान प्रभात फेरी असते, भारी वाटतं, झेंडावंदन असतं, ध्वजगीत होतं. आपल्या मराठी शाळेच्या इथे पण असतं आणि ग्रामपंचायतीच्या इथे पण असतं, तर दोन्हीकडचंच. आणि मग लवकरच आपल्याला सव्वीस जानेवारी साजरा करायला मिळणार आहे, हो ना स्नो? <laughs> लाडाला आले, लाडाला आले स्नो आमचा, आमचा स्नो लाडाला आलाय बाबा. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.